अलिबाग येथील कुलाबा किल्ला परिसरात एक मालवाहू जहाज भरकटला असल्याची घटना घडली आहे. हे मालवाहू जहाज बंद असून त्यात खलाशी अडकल्याची माहिती मिळते. धरमतर बंदरातून 25 जुलै रोजी हे मालवाहू जहाज जयगडकडे रवाना झालं होतं. मात्र काही तांत्रिक कारणाने ते भर समुद्रात बंद पडलं. दरम्यान हे जहाज JSW कंपनीचं असून कंपनीकडून जहाजावरील 14 खलाशांना सुखरूप आणण्याचे प्रयत्न सुरू आहेत. त्याचवेळी अन्य जहाजातून तंत्रज्ञ पाठवून बंद पडलेल्या जहाजातील तांत्रिक बिघाड दूर केले जातील अशी माहिती मिळाली आहे. तसेच मरीन ट्रॅफिक सिस्टीममध्ये या जहाजाचे लोकेशन कुलाबा परिसर दाखवते. दरम्यान जहाज भरकटले असल्याचे लक्षात आल्याने जहाजाच्या कॅप्टनने कुलाबा किल्ला परिसरात नांगर टाकून जहाज उभं केलंय. जुलैमध्ये सातत्याने पावसाचा जोर वाढतोय, त्यातही रायगड जिल्ह्यात जोरदार वाऱ्यासह संततधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे समुद्राला देखील उधाण आलंय. पावसाळ्यात मासेमारी बंद असते, मात्र मोठ्या मालवाहू जहाजांचा प्रवास सुरू असतो. कुलाबा किल्ला परिसरात असंच एक मोठं जहाज थांबलंय. हे जहाज JSW कंपनीचं असून ते धरमतर बंदराकडून जयगडकडे कच्चा माल म्हणजेच कोळसा घेऊन निघालं होतं. परंतु खराब हवामान किंवा काही तांत्रिक कारणामुळे ते जहाज समुद्रातच थांबलं असावं अशी माहिती मिळाली. या संबंधित रायगड जिल्हा प्रशासन अधिक माहिती घेत असून त्यांनी दिलेल्या प्राथमिक माहितीनुसार हे जहाज JSW कंपनीचं आहे आणि या भरकटलेल्या मालवाहू जहाजावरती 14 खलाशी अडकल्याची माहिती मिळते. तसेच जहाज भरकटले असले तरी कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती अद्याप प्रशासनाने दिली नसून बचाव कार्य सुरू आहे.
खलासी अडकून पडलेले होते. काल संध्याकाळी आम्ही त्यांना स्थानिक व्यवस्थेमार्फत काही आपल्याला सुटका त्यांची करता येते का याचा अंदाजा घेतला संध्याकाळी. परंतु भरतीचं पाणी असल्यामुळे आणि तिथे पाण्याची 2 मीटरपेक्षा जास्त उंची असल्यामुळे ते काही आपल्याला शक्य आहे असं वाटलं नाही. त्यामुळे मग आपण निर्णय घेतला की या सगळ्या लोकांना आपण इंडियन कोस्ट गार्ड यांच्यामार्फत हेलिकॉप्टरद्वारे त्यांची सुटका करावी. म्हणून त्याचं काल रात्री नियोजन केलं आणि मग आज सकाळी 8 वाजता इंडियन कोस्ट गार्डच्या हेलिकॉप्टरद्वारे त्यांची सुटका करण्याचं ठरलं. त्याप्रमाणे इंडियन कोस्ट गार्डचं हेलिकॉप्टर मुंबईवरून 8 वाजता निघणार होतं, पण थोडा उशीर झाला, मुंबईच्या वेळेला खराब असल्यामुळे. आणि नंतर मग ते आपल्याकडे हेलिकॉप्टर पोहोचलं आणि त्यांनी या बोटमधल्या 14 लोकांची सुटका जी ती केलेली आहे. पहिल्यांदा त्यांनी त्यांचा एक प्रतिनिधी इंडियन कोस्ट गार्डच्या मध्ये सोडला आणि मग त्यांनी हे दोन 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 करत असे साधारणपणे 7 फेऱ्यामध्ये आपले सगळे जे खलासी आहेत त्यांची सुटका केलेली आहे. हे सर्व खलासी व्यवस्थित आहेत. आता त्यांची आम्ही विचारणा केलेली आहे. त्यांना रात्री जेवण होतं. अर्थात काही फ्रूट्स ड्राय फ्रूट्स त्यांच्याकडे होते, ते त्यांनी खाऊन रात्र काढली आणि पिण्याच्या पाण्याची व्यवस्था होती असं त्यांनी स्वतः सांगितलं. आता आम्ही त्यांना सर्वांना सरकारी सिव्हिल हॉस्पिटलला आपल्या घेऊन जात आहे. त्यांची प्राथमिक तपासणी येथे केली जाईल आणि त्यांची प्राथमिक तपासणी केल्याच्या नंतर मग ते काय असेल ते प्रशासकीय पुढची कारवाई त्यांना रिलीज करण्याची करण्यात येईल आणि व्यवस्थितरित्या कोस्टगार्डने त्यांना बाहेर काढलेलं आहे. त्याबद्दल कोस्टगार्डचे आभार मानतो. आमचे SP साहेब आम्ही आहेत, ॲडिशनल SP आहेत, जिल्हा परिषद CO पण होते, आमचे RDC आहेत, ते डिझास्टर मॅनेजमेंटचे CO आहेत आपल्या जिल्ह्याचे, ते या ठिकाणी हजर आहेत. सर्व टीमने मिळून हे काम केलेलं आहे आणि आज अतिशय आपण सुरक्षितरित्या सर्वांना बाहेर काढलं, ही एक समाधानाची बाब आहे.